ओम नमः शिवाय. नमस्कार, Sakhi sunayana चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे परळी येथील वैजनाथ मंदिरात. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक पवित्र अशा या श्री वैजनाथ महादेवाच्या दर्शनाला चला आज आपण जाऊया. मंदिराच्या प्रवेशद्वारातच एक सुंदर बोर्ड आहे. पादत्राणे याच ठिकाणी का काढा याबद्दल खूप छान असं लिहिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून नक्की बघा. देवगिरीच्या यादवांच्या काळात यांचा प्रधान श्री कर्णाधीप हेमाद्री याने हे मंदिर बांधलेलं आहे आणि पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. इथे पौरोहित्य करणाऱ्या पुजारींकडून आज आपण माहिती जाणून घेऊया.
माझं शिरीष बालासाहेब राजूरकर, मी पौरोहित्य आहे. साधारण तीन पिढ्यापासून माझं पौरोहित्य आहे. ज्याप्रमाणे भारतवर्षामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग आहेत, तर त्या द्वादश ज्योतिर्लिंगाचा श्लोक आद्य शंकराचार्यांनी लिहिलेला आहे. साधारण सत्तावीसशे वर्षापूर्वी. त्या श्लोकच्या गणनेनुसार हे पाचवं ज्योतिर्लिंग आहे, ज्याला परळी वैजनाथ असं म्हटलं जातं. तर श्लोकामध्ये याचं परल्याम वैद्यनाथंच असा उच्चार होतो. आद्यशंकराचा श्लोक जो आहे, सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैन्या महांकाल ओंकार ममलेश्वरम परल्याम वैद्यनाथंच डाकिन्या भीमाशंकरम सेतुबंदे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्यांत विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालय तु केदारम घृष्णेशम संत शिवालय. हे जे द्वादश ज्योतिर्लिंग आहेत त्यात हे परल्याम वैद्यनाथांचे आहे. कलियुगामध्ये या गावाचं नाव परळी असं पडलं आहे. ज्यावेळेस आद्यशंकराचार्य भ्रमण करत करत ह्या ज्योतिर्लिंगापर्यंत आले आणि त्यांनी ह्या लिंगामधून येणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेच्या हिशोबाने त्यांनी द्वादश ज्योतिर्लिंगाचा श्लोक तयार केला. तर हे पाचवं ज्योतिर्लिंग आहे परल्याम वैद्यनाथांचं. ह्या ज्योतिर्लिंगाचं विशेष असं महत्त्व म्हणजे सांगायचं झालं तर हे दंडकारण्यामध्ये येतं. ज्याप्रमाणे भारतामध्ये सात अरण्य होती, त्या सात अरण्यापैकी हे एक दंडकारण्य आहे. या दंडकारण्यामध्ये अनेक अशा वनस्पती आणि फळं ही कैलासांना पोहोचवली जायची. तर या दंडकारण्यामध्ये जसं परळीमध्ये कोणी प्रवेश केल्यानंतर लक्षात येतं की या ठिकाणी परळी खड्ड्यामध्ये आहे आणि परळीच्या आठी दिशेनं पर्वतरांगा आहेत, ज्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा असं संबोधलं जातं. आणि वैद्यनाथ मंदिरसुद्धा एक पर्वतावरती आहे, ज्या पर्वताचं नाव आहे मेरुगिरी पर्वत. या मेरुगिरी पर्वतावरती असंख्य अशा जडीबुटी वनस्पती आहेत, त्या घेण्यासाठी दूरदूरवरनं वैद्यलोक या ठिकाणी येतात आणि ती वनस्पती घेऊन जातात. सत्ययुगातली कथा आहे. सत्ययुगामध्ये एक मातंग नावाचा राक्षस होता. तो त्या जडीबुटी घेणाऱ्या वैद्य लोकांना त्रास देत असे. त्या त्रासाला पाहून या ठिकाणी जडीबुटी वनस्पतींची माहिती राखणारा एक शिवभक्त होता, ज्याचं नाव होतं वैजंबा. त्यानं हा त्रास पाहिला आणि त्यांनी महादेवांची आराधना केली. साधारण दोन तप आराधना केल्यानंतर महादेव प्रगट झाले आणि महादेव वैजंबाला विचारू लागले की तुम्ही कशासाठी मला या ठिकाणी बोलवत आहात. त्यावेळेस वैजंबा सांगू लागले की प्रभू, ही जी तुमची निसर्गाची धरोहर आहे, जडीबुटी वनस्पती आहे, ह्याला घेण्यासाठी ज्यावेळेस दूरदूरवरनं वैद्यलोक येत आहेत त्यांना हा मातंग नावाचा राक्षस त्रास देत आहे. तुम्ही काही उपाय करा आणि आम्हाला याच्यापासून सुटकारा हवा आहे. प्रभू त्याला तथास्तु म्हणतात आणि त्या मातंगासोबत युद्ध करतात. दिवस रात्र बारा दिवस त्यांचं युद्ध चालतं. तेराव्या दिवशी प्रभूंच्या हस्ते त्या मातंग नावाच्या राक्षसाचा वध होतो. प्रभू वैजंबाला सांगतात की तुम्ही जे सांगितलं होतं मी केलेलं आहे. सर्व जनतेचं किंवा सर्व व्यक्तींचं जे दुःख आहे ते दुःख मी त्याचं शमन केलेलं आहे. तुम्हाला काही हवं असेल तर मागून घ्या. सत्ययुग होतं. सत्ययुगामध्ये कोणाला कुठल्या अपेक्षा नव्हत्या. आज कलियुगामध्ये प्रत्येकाला काही ना काही हवं आहे. त्यावेळेस वैजंबा सांगतात की प्रभू, मी ह्याच्यातच संतुष्ट आहे की तुम्ही आमच्यासाठी या ठिकाणी आलात आणि आमच्या कष्टाचं निवारण केलंय. जर तुम्हाला काही द्यायचंच असेल तर तुम्ही युगानुयुग या ठिकाणी स्थानापन्न होऊन जा आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही भक्त येतील त्यांना आशीर्वाद देत राहा. प्रभू खुश होतात, त्या वैजंबाच्या डोक्यावर हात ठेवतात आणि त्यांना म्हणतात की मी प्रसन्न आहे का तुमच्या नावानेच हे ज्योतिर्लिंग प्रसन्न होऊ नये. या ठिकाणी मग दोघंही पाताळात जातात. पाताळातून स्वयंभू शिवलिंग प्रगट होतं. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापायुग, कलियुग चार युगापासून हे शिवलिंग या ठिकाणी आहे. ज्यावेळेस समुद्रमंथन झालं होतं, समुद्रमंथनात जी काही चौदा रत्न निघाली होती त्याच्यातले एक दिव्य रत्न होतं अमृत कलश. धन्वंतरी ते अमृत कलश घेऊन समुद्रमंथनातून बाहेर निघाल्यानंतर दानव देवतांसोबत संघर्ष करू लागले. त्यावेळेस विष्णू भगवंतांनी एक रूप घेतलं ज्याला मोहिनीराज असं म्हटलं जातं. मोहिनीराजाचं रूप घेऊन विष्णू भगवंतांनी दानवांना मोहित केलं आणि धन्वंतरींना सांगितलं की तुम्ही हा अमृत कलश घेऊन वैद्यनाथाच्या लिंगामध्ये लपून बसा. त्रेतायुगापासून आज युगापर्यंत अशा तीन युगापासून धन्वंतरी आतमध्ये अमृत कलश घेऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी तीन देवतांचा वास आहे. एक महादेव, दुसरे विष्णू आणि तिसरे धन्वंतरी. तीन देवता असल्यामुळे तिघांचे तीन वाहन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, तीन नंदी. बाकी महादेवांच्या ठिकाणी एक महादेवाच्या मंदिरात एकच नंदी असतो, मात्र या ठिकाणी तीन नंदी आहेत आणि तिघांच्या तीन अवस्था आहेत. जसं एखादा व्यक्ती जन्मल्यापासून तीन अवस्थेतून जातो, बाल्यावस्था, प्रौढावस्था आणि वयस्कावस्था, त्याप्रमाणे तीन नंदीसुद्धा लहान, मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा असे तीन आकाराचे तीन नंदी आहेत. या ठिकाणी ज्यावेळेस अमृत देवतांना वाटलं जाऊ लागलं त्यावेळेस त्रेतायुग होतं. त्रेतायुगामध्ये ह्या परळीलाच प्रभावती म्हटलं जायचं. त्या प्रभावती क्षेत्रामध्ये सर्व देवतांना अमृत पाजलं गेलं. अमृत वाटत असताना काही दानव या ठिकाणी आले. त्या दानवांचा संहार करण्यासाठी महादेवांनी वीरभद्रांना पाचारण केलं आणि वीरभद्रांनी त्यांचा संहार केला. ज्यावेळेस अमृत पाजलं जाऊ लागलं, पाजत असताना विष्णूंसोबत नारद मुनी पुन्हा आले होते. त्यावेळेस विष्णूंनी नारद मुनींना सुद्धा सांगितलं की तुम्ही या स्थळी राहा आणि येणारे जे काही व्यक्ती आहेत ज्यांची शारीरिक पीडा असेल ती ऐकून घ्या आणि ती वैद्यनाथापर्यंत पोहोचवा. त्याच्यामुळे पूर्व दिशेला वीरभद्र आणि पश्चिम दिशेला नारद मुनी असे दोन देवता पूर्व पश्चिम या दिशेला आहेत. पिंडीवरती जे लोक पाणी घालतात किंवा दूध घालतात ते उत्तर दिशेला वाहतं. उत्तर दिशेला वाहत असताना ज्याप्रमाणे बारा वर्षाला महाकुंभ मेळा असतो त्याप्रमाणे दर बारा वर्षाला पिंडीतनं एक अमृताचा थेंब बाहेर येतो. त्या अमृताचा हिशोब ठेवण्यासाठी उत्तर दिशेला धनाचा राजा कुबेरेश्वर बसलेला आहे. असं हे आरोग्य विधाता वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आहे. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. वैद्यनाथ भगवान की जय.
वा, किती सुंदर अशी माहिती मिळाली ना आपल्याला. या पुजारींचे खूप खूप आभार. संपूर्ण श्री वैजनाथ महादेव मंदिराच्या परिसरामध्ये सर्वच ज्योतिर्लिंगांची मंदिरं इथे उभारलेली आहेत. संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगांचं या एकाच स्थानावरती येऊन आपल्याला दर्शन घेता येतं, त्यामुळे मनात खूप आनंद वाटत राहतो. भरपूर मोठा हा परिसर आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे ज्योतिर्लिंग हे बीड जिल्ह्यामधल्या दक्षिण मध्य रेल्वे स्थानकाजवळील परळीमध्ये आहे. परळी वैजनाथ महाराजांचं मंदिर, या मंदिराला दोन हजार वर्षांचा इतिहास आहे. या मंदिराचं बांधकाम पूर्ण व्हायला सुमारे अठरा वर्ष इतका कालावधी लागलेला होता आणि सध्याच्या मंदिराचा हा जीर्णोद्धार इंदूरच्या शिवभक्त महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकात केला होता. हे तीर्थक्षेत्र अहिल्यादेवीला अत्यंत प्रिय होते. बारा ज्योतिर्लिंगांमध्ये कुठेही प्रत्यक्ष शिवपिंडीला स्पर्श करून आपण दर्शन घेऊ शकत नाही, परंतु हे एकमेव असं तीर्थक्षेत्र आहे जिथे दर्शनार्थी स्वतः शिवपिंडीला स्पर्श करून दर्शन घेऊ शकतात, कारण हे शिवपिंड म्हणजे साक्षात आरोग्याची देवता आहे आणि इथे येणाऱ्या भाविकांना निरोगी आयुष्य लाभो याकरिता श्री वैजनाथ महाराज स्वतः वरदान देतात. हे तीर्थक्षेत्र हरिहर मिलनाचे स्थान आहे, त्यामुळेच इथे शिव महोत्सवासोबतच कृष्ण महोत्सव देखील साजरा केला जातो. बिल्वपत्रासोबत वैकुंठ चतुर्दशीला तुळस देखील वाहिली जाते. ह्या बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाला येण्यासाठी अनेक साधने उपलब्ध आहेत.
रेल्वे, राज्य परिवहन बसेस इत्यादी अनेक वाहन आहेत. औरंगाबाद हे सर्वात जवळचं विमानतळ आहे आणि मुंबई, पुणे येथून देखील खाजगी ट्रॅव्हल्स उपलब्ध असतात. त्यामुळे आपण या परळी वैजनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी सहज येऊ शकतात. परळी वैजनाथवरून तीन किलोमीटर इतक्या अंतरावरती सोमेश्वराचं मंदिर आहे. तसंच पंचवीस किलोमीटर इतक्या अंतरावर अंबाजोगाई आहे. त्यामुळे आपल्याला या परळी वैजनाथ महाराजांच्या दर्शनासोबतच अंबाजोगाईच्या योगेश्वरी मातेचं देखील दर्शन घेता येतं. त्याप्रमाणे तुम्ही इथे येणार असाल तर प्लॅन करून या. पहिलं ज्योतिर्लिंग गुजरातचं सोमनाथ, दुसरं आंध्र प्रदेशचं मल्लिकार्जुन, तिसरं मध्य प्रदेशचं महाकालेश्वर, चौथं मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर, पाचवं महाराष्ट्रातील वैद्यनाथ म्हणजेच वैजनाथ, सहावं महाराष्ट्रातील भीमाशंकर, सातवं तामिळनाडूतील रामेश्वर, आठवं महाराष्ट्रातील नागनाथ, नववं उत्तर प्रदेशातील विश्वेश्वर, दहावं महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, अकरावं उत्तराखंडामधील केदारनाथ आणि बारावं महाराष्ट्रातील घृष्णेश्वर. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाच ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रात आहेत. स्वतः आद्य शंकराचार्यांनी या बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा केली होती आणि त्यानंतर त्यांनी हे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र याची रचना केली. आद्य शंकराचार्य परळी वैजनाथ येथे ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आल्याची नोंद शृंगेरी येथील शंकराचार्यांच्या मूळ पीठामध्ये आजही उपलब्ध आहेत. मंदिराच्या मागील बाजूस हे भलं मोठं शिवकुंड आहे. या शिवकुंडामध्ये स्नान करूनच सर्व भाविक महाराजांचं दर्शन घ्यायचे. परंतु आता या शिवकुंडाची अवस्था थोडी बिकट आहे. याकरता स्थानिक पुढाऱ्यांनी थोडं लक्ष घालून या कुंडाची डागडुजी अथवा स्वच्छता मोहीम हाती घेतली पाहिजे. परळी वैजनाथ क्षेत्रास वैजयंती अथवा कांतीपूर असंही ओळखलं जायचं. परळीमधील सर्वात महत्त्वाचं मंदिर म्हणजेच दक्षिणमुखी श्री गणेश मंदिर अशी मान्यता आहे. वैजनाथ ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याआधी श्री गणेशाचं दर्शन घ्यावं. आणि या मंदिराची विशेषता अशी की येथे बालक रूपातील बिना सोंडेचे बाल गणेश आपल्याला पाहायला मिळतात. बघा, दर्शन घ्या. ओम गण गणपतये नमः. वर्षानुवर्ष मूर्तीस शेंदूर लेपन होत असल्यामुळे असं भव्य स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय.
परळी वैजनाथ येथे तेराव्या शतकात म्हणजेच तेराशे तीसमध्ये संत श्री ज्ञानेश्वर महाराज तसेच संत नामदेव महाराज यांच्यासोबत समकालीन असलेले संत जगमित्र नागा महाराज यांचे या परळीमध्ये समाधी मंदिर आहे. हे नुसतंच समाधी मंदिर नाही तर संजीवन समाधी मंदिर आहे. ज्यावेळेस श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी घेत होते त्यावेळेस हातामध्ये दिवा घेऊन त्या ठिकाणी हे संत जगमित्र नागा महाराज स्वतः उभे होते आणि ज्ञानेश्वर माऊली समाधी घेत असताना पाहताना संत जगमित्र नागा महाराजांच्या मनात देखील आपण संजीवन समाधी घ्यावी अशीच इच्छा जागृत झाली आणि त्याप्रमाणे त्यांनी या परळीमध्ये समाधी घेतली आहे. संत जगमित्रांनी अनेक अभंग लिहिलेले आहेत. त्या अभंगातून विठ्ठलाची भक्ती दर्शवणारी अनेक चरण आहेत आणि शिवाय समाज प्रबोधन असे काही अभंग आहेत. सखी सुनयनाच्या आठवणीतलं हे सोनेरी पान. या क्षीरसागर परिवाराची ओळख मला रेल्वेमध्ये झाली आणि त्यांनी मला इथले स्थानिक असल्यामुळे खूप छान मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचे खूप आभार. या महिला मुंबईवरून आलेल्या आणि यांची देखील इथे माझी ओळख झाली. खूप छान वाटलं यांना भेटून. आता मी चाललेली आहे अंबाजोगाई इथल्या श्री योगेश्वरी मातेचं दर्शन घेण्यासाठी. माझा हा व्लॉग पुढच्या भागामध्ये तुम्हाला पाहता येईल, त्यामुळे माझ्या Sakhi sunayana चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असे खूप छान छान व्हिडिओ मी आपल्या पुढे घेऊन येणार आहे. परळीला आल्यावरती अनेक राहण्याच्या सोयी आहेत, त्याप्रमाणेच इथे मंदिरा शेजारीच लागून असलेल्या भक्तनिवासमध्ये आम्ही एक बारा वाजेपर्यंत रूम घेतली होती, थोडं फ्रेश होण्यासाठी आणि थोडीशी विश्रांती, कारण आम्ही पहाटे पाच वाजता परळीमध्ये आलेलो होतो. या भक्तनिवासाच्या समोर हे श्री अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्टमार्फत मोफत अन्नदान सेवा चालू असते. तर मी इथले काही क्षणचित्र आपल्यापुढे सादर करते. सुंदर ही अन्नपूर्णा मातेची प्रतिमा आणि तांदळाच्या राशीवर अन्नपूर्णा मातेला स्थापन केलेले आहे. आदल्या दिवशी पनवेल नांदेड एक्सप्रेसने आम्ही परळीला पोहोचलो. पहाटे परळीला आल्यावर भक्तनिवासमध्ये आम्ही रिफ्रेशमेंट घेऊन मग नंतर मंदिरात दर्शन घेतलं आणि मग अंबाजोगाईला जाऊन दर्शन घेऊन पुन्हा परळीला आलो आणि मग परळीहून दुपारच्या बसने आम्ही औंढा नागनाथला रवाना झालो आणि औंढा नागनाथला आम्ही मुक्काम केला. असा परळीमधला एक दिवसाचा तुमचा हा प्लॅन होऊ शकतो. जगात सर्वात श्रेष्ठ दान हे अन्नदान आहे.
त्यामुळेच इथे येणारे प्रत्येक भाविक प्रसाद घेतातच, परंतु त्यासोबत आपल्याला हवी तितकी मनोवांछित रक्कम इथे अन्नदानासाठी दान करतात आणि त्या महिलेची इथे ओटी भरून सन्मान करण्यात येतो. इथे कुठल्याही प्रकारे जबरदस्ती करत नाहीत की तुम्ही दान करा, हे सर्व मनोवांछित आहे. परंतु इथे मी जो आहार घेतला तो अतिशय चविष्ट होता, खूपच सुंदर प्रसाद होता. असं हे सुंदर परळी वैजनाथ तुम्हाला कसं वाटलं मला प्रतिक्रियांमधून अवश्य कळवा. आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. बघत रहा Sakhi sunayana.